नमस्कार सगळ्यांना. हे बघा, पपई इथं पिकलेली आहे, पण तोडायचं कसं हा विचार चालू होता, कारण की ही पपई आहे दुसऱ्याच्या घरची, म्हणजे समोरच्या शेजारच्या घरची, आणि तोडायची कशी, पडली तर त्याकडं पडणार, मग तोडा आणून आणायची कशी, हा विचार करत करत माझा मुलगा आला आणि आजी वर दिसली तर त्याला वाटलं आजी एकटीच गेली आणि मला काही नेलं नाही. तर तो म्हणाला, आजी थांब, मलाही तिथे यायचं आहे. आजी म्हणत होती इथं वर चढलं तर पडून जातो, कारण की तिथे आहे वालाच्या शेंगा. तुमच्याकडे पण असतात का वालाच्या शेंगा अशा? ही बघा, माझी आई वर जाऊन तोडत होती शेंगा. मग काय, तिचा नातू तर तिला बघून म्हणणारच ना की मला पण वर चढायचा, म्हणून हा बघा रडायला लागला, तू एकटीच का गेली, मला का नाही नेलं? मग त्यालाही वाटत होतं की आजी मला ने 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 ने. मग म्हटलं थांब बापू, जाऊ नको, कारण की वर गेलं तर टिनाचं जे म्हणजे झोपड्यासारखं करून आहे, घर आहे छोटंसं, ते पडून जाईल आपलं. आणि आजी अशीच चढली आहे, तुला काही चढता येत नाही, टिना रुतून जाईल. आणि हो, हे बघा निंबाचं झाड आहे आमच्या घरी. आमच्या घरी निंबाचं झाड, पपया आणि खूप सारे झाड आहे, फुलांचे पण झाड आहे. हे बघा झेंडूचं झाड छान असे. आणि आम्ही आमचा एडी खूप असा छान, म्हणजे कोणाला येऊ नाही देत घरी, असा आमचा कुत्रा आहे. पपईचे इतके सारे झाडं लागलेले आहे का खूपच, कारण की यावर्षी इतक्या पपया खायला मिळणार आहे का खूपच. आणि हे बघा पालक आहे, शेवंती आहे, हे बघा खूप सारे असे शोचे झाड आहे. आम्हाला पहिल्यापासूनच आवड आहे आणि आम्ही असे झाडं लावायला कोणाला पण आवडते. मला तर नेहमीच आवडते, मी माझ्या घरी पण लावणार. आणि हे बघा शोचे झाडं किती छान छान सगळे. आणि एक हां सोपचं पण झाड आहे, तुम्हाला ते दाखवलं नाही आहे की छोटे छोटे पपया लागले आहे. पपया इतक्या साऱ्या लागल्या आहे की उन्हाळ्यात मला डिलिव्हरीच्या नंतर कुठेही जायची गरज नाही किंवा विकत आणायची गरज नाही. हे बघा आमची छोटी आलेली आहे, हिला वाटत आहे की काहीतरी आणलं, पण ही बघा छान अशी स्माईल देत देत आली आणि बडी मम्मी बडी मम्मी काहीतरी दे. आणि निंबू खात खात आणि मम्मी जेवण चारत आहे तरी जेवायचं काही हे नाही, पण तिला बाहेर जायचं आहे. मग काय, आजी दिसली, आजीकडे जायचं होतं, आजी तू काहीतरी करत आहे म्हणून हे दोघं पण चालले आजीला घ्यायला. आणि हे बघा निंब पाडले होते आईने, तर हे बघा दोघंही निंब जमा करायला गेले. आणि शेंगा, वालाच्या शेंगा खूप साऱ्या आम्ही जमा केल्या. आणि हो, इतक्या साऱ्या शेंगा निघल्या की दोन भाज्या होऊ शकतात सहज. आणि मग आम्ही टाईमपास केला आहे. बघा आमची छोटीशी परी. मग काय, दुपारची वेळ झाली, दुपारची वेळ झाली तर कुणाला तरी काहीतरी खायचं आणि हो, आपण तर खायला तयारच आहे. मग म्हटलं चला आपण भजे बनवा. मग काय, कांदा कापला आणि आलू पण कापले. आलूचे आणि कांदे भजे दोन्ही करायचे होते. पहिले कांदे भजे तयार केले, त्याच्यानंतर मुलाला म्हटलं असा मोबाईल पकड, कारण मोबाईल पकडायला कोणीच तयार नसतं आणि आपल्यालाच आपलं काम करायचं असतं. मग त्याला म्हटलं मोबाईल पकड, मोबाईल पकडला त्याने आणि आम्ही बनवले भजे. भजे बनवताना कोणीच सपोर्ट करायला नसतं, कारण की ज्याला खायचं असतं त्यालाच बनवायचं असतं. मग मीच बनवले भजे. भजे छान झाले सगळ्यांनी.